नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट BEL म्हणजेच Bharat electronics recruitment 2025. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स यांच्यातर्फे काही पदांकरता वॅकन्सी निघालेली आहे. तर कोणत्या पदांकरता वॅकन्सी आहे हे सर्व काही डिटेल्स आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, bharat electronics limited recruitment 25 अंतर्गत जून महिन्यामध्ये याची जी शेवटची तारीख आहे ती ऍप्लिकेशन लास्ट डेट ही 30/6, 30 जून 2025 इतकी आहे. चुकून इथं 26 झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी 1 नावाची एक पोस्ट आहे, त्याच्याकरता 15 वॅकन्सी आहेत. ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी 1 याच्याकरता 25,000 रुपये सॅलरी आहे, 15 वॅकन्सी आहेत. ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी आणि सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी अशी पदं आहेत. याशिवाय सॉफ्टवेअर प्रोफेशन ALS म्हणून आहे, याच्याकरता 10 वॅकन्सी आहेत आणि याचं पेमेंट मात्र चांगलं आहे, 60,000 रुपये सॉफ्टवेअर प्रोफेशन ALS ला, सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनीला 35,000 रुपये प्रति महिना आणि ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी याच्याकरता 25,000 रुपये प्रति महिना हे जे पेमेंट आहे ते पेमेंट त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, आता आपल्याला याच्याकरता आपल्याला काय क्वालिफिकेशन हवं आहे हे सर्व काही आपण पाहतोय. तर याच्यामध्ये सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी याच्याकरता क्वालिफिकेशन जे आहे ते MCA, MSc CS हे तुम्हाला सिनियर सॉफ्टवेअर ट्रेनी करता लागेल. ज्युनियर सॉफ्टवेअर ट्रेनी करता BCA/BSc computer science किंवा IT मध्ये असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सॉफ्टवेअर प्रोफेशन ALS 1 याच्यासाठी BE किंवा BTech हे कम्प्युटर सायन्स, IS किंवा IT data science किंवा AI artificial intelligence engineering याच्यामध्ये जर असेल तर आपण सॉफ्टवेअर प्रोफेशन ALS 1 साठी आपण अप्लाय करू शकतो. याशिवाय ही जी पदं आहेत या पदांना अप्लाय करत असताना आपल्याला वयाची मर्यादा आहे का, तर याकरता काही वयाची मर्यादा आहे. याच्यामध्ये बघा, जी पोस्ट आहेत या पोस्ट करता जी पहिली पोस्ट आहे सिनियर ट्रेनी याच्याकरता 28 वर्ष वय दिलेलं आहे, ज्युनियरसाठी 26 दिलेलं आहे आणि तिसरं जे पद आहे सॉफ्टवेअर प्रोफेशनल ALS याच्याकरता 40 वर्ष वय दिलेलं आहे. याच्याकरता नॅशनॅलिटी इंडियन असणं आवश्यक आहे. टोटल व्हॅकन्सी जी आहे ते 40 व्हॅकन्सी यांनी दिलेली आहे. यासोबतच जी काही पदाला अप्लाय करण्याकरता ऍप्लिकेशन फी आहे ती जनरल OBC किंवा EWS यांच्याकरता तुम्हाला पहिल्या पोस्ट करता 150 रुपये प्लस 18% GST तुम्हाला ऑनलाईन पे करावं लागेल. सेकंड पोस्ट ज्युनियर ट्रेनी याच्याकरता 100 रुपये फी राहील आणि तिसरी जी पोस्ट आहे त्या पोस्ट करता तुम्हाला 450 प्लस 18% GST लागेल. आणि जे कॅन्डिडेट SC, ST आणि फिजिकली चॅलेंज स्टुडंट आहेत त्या कॅन्डिडेट करता कोणतीही फी लागणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या पदाला अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही 30 जून 2025 ही आहे. याच्यामध्ये बघा, ज्या वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे bharat electronics limited recruitment. त्याच्यामध्ये www.bel-india.in ही भारत इलेक्ट्रॉनिक्स याची अधिकृत वेबसाईट आहे, त्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही आपण भारत इलेक्ट्रॉनिक्सची आपण ही जाहिरात पाहिली. ही जी मूळ जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून ही आपण ती डाउनलोड करू शकता किंवा अधिकृत वेबसाईट जी स्क्रीनवर दिसते तिथून ही आपण ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.